नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे याचा आपण शोध घेतोय आणि आज आपण आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीची लढत एकदम रंगतदार होणार असून खासदार अमोल कोल्हे विरुद्ध माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये ही लढत होणार आहे. मात्र या लढती लोकांच्या मनात नक्की काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आहोत जुन्नर विधानसभेतील आणे या ठिकाणी. आणे येथील ग्रामस्थांशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नक्की सरकारच्या योजनांबाबत ते खुश आहेत का, सरकारच्या ध्येय धोरणांबाबत ते खुश आहेत का. आपल्या समेत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. सरकारची जी ध्येय धोरण आहे, सरकार जे आहे, राज्य सरकार, केंद्र सरकार, याच्याबाबत तुम्ही खुश आहात का?
नाही, अजिबात नाही.
का बरं?
काय शेतकऱ्यांना काय हेच नाही तर शेतकऱ्यांच्या याला भाव नाही, परत मुलांच्या शिक्षणाची पंचायतीतून ST वेळे भेटत नाही, काहीच नियोजन नाही याच्यामध्ये. फक्त आता ह्या 2.5 वर्षात याच्यावर शिंतोडे, त्यांच्यावर शिंतोडे हेच चाललंय. सरकारला फक्त सरकारने 2-2 किलो धान्य दिले, त्याच्यावर फक्त आई जगा तुम्ही आणि आमचं लुटा सगळ्या.
2000 रुपये 3 महिन्याला भेटतात.
हा, का असं काहींना भेटत नाही आणि काय त्या 2000चं करायचं, त्याच्या बदल्यात GST पैसा वसूल करतात. हा, काहीच काही नाही.
तुमचे आमदार कोण आहेत?
आमचे आमदार अतुल बेनके.
तुमचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
दोघांची कामं कशी आहेत?
हा, त्यांच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही. मी कट्टर शिवसैनिक आहे. मी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा माणूस आहे. 1983 पासून मी सेनेचं काम करतोय आणि मला त्यांच्याबद्दल अजिबात काय बोलायचं.
पण उद्धव ठाकरेंनी आता अमोल कोल्हेंना पाठिंबाच दिलेला आहे ना?
हा?
अमोल कोल्हे.
आम्ही फक्त उद्धवची माणसं आहे ते, अमोल कोल्हे हे ना, आम्ही कोणाला मतदान नोटाला दाबणार आम्ही सरळ.
आता
कारण या पठारावर जोपर्यंत पाणी नाही येत ना तोपर्यंत सगळे माणसं या पठाराच्या नोटाला मतदान करणार आहेत बस.
नोटा मतदान करणार. तुमचं गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे तुमचं?
माझं माझं हेच गाव आहे.
गाव कोणतं आहे? व्यवसाय काय?
शेतीच करतो. मला नाही काय आपलं.
खुश आहे का सरकारच्या धोरणावर?
कोण खुश आहे? आपण नाही, आपल्याला बोलायचंच नाही का हो?
नाही, नाही.
काय बोलायचं?
काहीच तर.
का बरं बोलायचं नाही?
काय बोलून करता त्याला?
काय हो, म्हणजे तुम्ही नाराज आहे, कसं आहे काय?
नाराज काय?
अहो, कांद्याला 4 आणि 5 रुपये या माणसाचं दर आहे.
मग?
काय कांद्याचे कांदे होते का शेतात तुमच्या?
हा, मग.
सगळंच होय. काय काय काय
काय बाजार नाही भेटला?
5 रुपये, 4 रुपये.
मग आपल्याला नाही, आपलं काय बोलायचंच नाही.
काय शेतकरी? अहो, ऐका ना, तुम्ही विचार करा, तुम्ही काय केलंय? त्यांचं धोरण फक्त काय सिटीमध्ये भुयारी मार्ग आणि काय मेट्रो मार्ग, सहा पदरी रस्ते, याच्यावर जर आम्हाला जर जायलाच आमच्या घर रुपड्या नाही तर आम्ही जायचं कसं? हा, आणि काय आमच्या मुलांचं शिक्षण होऊन आम्हाला हा?
उद्धव ठाकरे होते तो बरा होता.
हा, बराच होता आणि आहे आम्ही.
मग
उद्धव ठाकरे का बरे होते?
हा?
मग तुलाही चांगला.
कमीत कमी तो गोरगरिबांच्या बाजूने लढतोय तरी. इथं काय आहे? हा यांच्या संपत्तीला पळसाठी हा इकडे पळतोय, त्या तिकडे पळतोय. हा.
मग काय.
आपण तरुण आहे, तरुणांशी बोलण्याचा प्रयत्न करू. बाबा नाराजी व्यक्त करतायत, तर आपण जुन्नर तालुक्यातील आणे या ठिकाणी आहोत. या ठिकाणी तरुण आहेत, तरुणांचं काहीतरी नियोजन चाललंय, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय नियोजन चाललंय तुमचं?
शिवजयंती उत्सव.
कधी शिवजयंती?
उद्या 19.
उद्या, म्हणजे तिथीनुसार शिवजयंती. आता जे सरकारची जे ध्येय धोरण आहे त्याच्यावर तरुण खुश आहे का?
नाही, नक्कीच नाही.
का बरं?
नाही, त्यांची धोरणं अजिबात नाही आवडत.
खुश आहे का तरुण?
अजिबात नाही. तसं पण आमच्या पठार भागाने आम्हाला जे शब्द दिले होते नेते मंडळींनी, ते कुणीही पाळले नाहीत. जोपर्यंत आमच्या पठार भागावरती पाणी येत नाही तोपर्यंत आमच्या पठारावरील चारही ग्रामपंचायतींनी मतदानावरती बहिष्कार टाकले.
कोणकोणत्या ग्रामपंचायत?
आणे, शिंदेवाडी, नळवणे, पेमदरा या चारही ग्रामपंचायतींनी ग्रामसभेचा ठराव घेऊन मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे.
म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीला मतदानच करणार नाही?
नाही, आमच्या चारही ग्रामपंचायतीने ग्रामसभेचा ठराव घेऊन तो वरती पोहोचवलेला आहे.
पण जी आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांची विकास कामं झाली का तुमच्या गावामध्ये?
अजिबात नाही. एकदा आमच्याकडनं इलेक्शन झाल्यानंतर परत कुणीही बघायला आले नाही, ना आमदार ना खासदार.
माजी खासदार शिवाजीराव आढळराव हे उमेदवार आहेत, आता ते आले होते का?
नाही, आमच्याकडं सध्या जो त्यांनी पण आम्हाला त्यावेळी पण शब्द दिला होता आम्ही पठारावरती पाणी आणू, पण कुणीही पाणी आणण्यासाठी प्रयत्न केले नाही. जोपर्यंत आमच्या पठाराला पाणी मिळत नाही तोपर्यंत आमचा पठार भाग हा सुजलम सफलम होणार नाही.
त्याच्यासाठी काय योजना राबवायला पाहिजे?
इथं आम्हाला जवळून पाणी गेलंय, वरती पठारावरती पाणी नाही. जर उपसा सिंचन योजना जर राबवली तर आमच्या पठाराला पाणी मिळेल.
तुम्हाला पाणी कोण देऊ शकतं असं वाटतं तुम्हाला?
हे एक नाही देणार, मी सांगतो एक नाही देणार.
अहो, हे एक काही देऊ शकत नाही, कारण इथून मागे यांना संधी दिली जनतेने, यांनी काहीच केलं नाही पठार भागासाठी.
कोणीच पाणी देऊ शकणार नाही असं यांचं मत आहे. कोणावर तरी विश्वास ठेवला पाहिजे ना.
नाही, आतापर्यंत 20 वर्ष विश्वास ठेवला.
मोदी सरकारवर विश्वास नाही का?
अजिबात नाही.
का बरं?
नाही, त्यांच्या तर कोणत्याच गोष्टीवरती आम्ही समाधानी नाही.
पण अजितदादा पवार दिलेला शब्द पाळतात असं म्हणतायत त्यांच्या.
आमचं तर 20 वर्ष आमचा एकही शब्द पाळला नाही ना.
अतुल बेनके त्यांच्या समवेत आहेत.
नाही नाही, कोणी आम्ही तसा मतदानावरती पूर्ण बहिष्कार आहे. आम्ही मतदानच करणार नाही.
मतदानच करणार नाही.
मतदानच नाही देणार हो त्या माणसाची मुलाखत घ्या.
पूर्ण पठार भागाचा बहिष्कार.
तरुण खुश आहेत का सरकारच्या धोरणावर?
अजिबात नाही तर ह्यावं काय पोरांशी.
काय बहिष्कार टाकलाय का लोकसभेच्या निवडणुकीत?
बहिष्कार नाही आणि काय नाही, पण आम्ही भाजपला मत नाही देणार.
आता बहिष्कार म्हटले.
अहो बहिष्कार काय, बहिष्कार सांगायचं आणि पुन्हा मतदान करायचं हे नाही. आम्हाला पाणी जे देईन त्याला आम्ही त्याच्या मागे आम्ही राहणार आहे.
पण भाजपचा कुठं उमेदवार आहे आता?
भाजप हाय नाही मग कसं आहे, महायुतीचा कोण आहे आता?
कोण आहे सांगा ना कोण?
कोणतरी होय ना, आढळरावला तिकीट भेट नाही, दुसरं कोणाला तरी भेट. इकडे अमोल कोल्हेला आहे.
आढळरावांना भेटले तिकीट घड्याळाकडून.
भेटले तर आम्ही भाजपला मतच नाही देणार. 5 वर्ष 9 वर्ष झाले आमच्या कांद्याचं वाटुळ, सगळ्याचं वाटुळ, काय मत देत्या त्यांना?
मग अमोल कोल्हेला देणार का?
दुधाचं वाटुळ.
अमोल कोल्हे ना.
अहो अमोल कोल्ह्याला दिलं तर संसदेत बांधलाय कचाकच, तरी तुम्ही ऐकलं नाही. तिथं भाजपले ऐकलं का? ऐकलं का त्याच्या समस्या काही?
पण अजितदादांनी आव्हान दिलंय.
अहो काय आव्हान, त्याचे आव्हान 100 वेळा आव्हान झाले, त्याच्या आव्हानाला शून्य किंमत आहे.
मग जुन्नरकर काय करणार?
तो गेलाय कशा करता तिकडं, कशा करता गेलाय?
जुन्नर काय काय कशासाठी?
अहो तो कशा करता गेलाय त्यांनी सांगावं जनतेला. आम्ही 50 वर्ष झाले पाणी मागवतोय, तेव्हा गेलो होतो कुठं?
पण मग जुन्नर
आता भाजप मागे लागलो, मग पुण्याला जाऊन आलो तरी नाही दिलं पाणी आम्हाला. मंत्री होता, मंत्री पण मी स्वतः गेलो होतो.
कोणत्या मंत्र्याकडे गेले होते?
हे आता कोण मंत्री होता आपल्या याच्या तालुक्यात? हा पालकमंत्री गेलो हा चंद्रकांत, तरी म्हणला तिकडे तिकडे दिलं म्हणला पारनेरला, तिकडे नाही पाणी दिलं योजना, त्यांना पाणी दिलं आणि इकडे आम्हाला हक्काचं पाणी नाही.
गिरीश चंद्रकांत पाटील. पाणी दिलेलं नाही. आणि पठार परिसरावर शेतकऱ्यांना पाणी आवश्यक आहे, शेतीसाठी पाणी आवश्यक आहे, ते मिळाले नाही, त्यामुळे शेतकरी नाराज आहेत आणि त्याचा फटका लोकसभा निवडणुकीमध्ये बसू शकतो. सत्ताधारी पक्ष जो आहे त्यालाही याचा फटका बसू शकतो. विद्यमान जे खासदार आहेत अमोल कोल्हे यांनी हा प्रश्न नक्की मांडलाय का संसदेत, त्याचंही मूल्यमापन केलं जाईल. अमोल कोल्हे यांनी नक्की किती प्रयत्न केले या पठार भागाला पाणी देण्यासाठी, याचाही विचार मतदार निवडणुकीच्या निमित्ताने करणार आहेत. शिवाजीराव आढळराव पाटील यांनी नक्की काय काम केलंय पठारासाठी, त्याचाही माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनीही किती प्रयत्न केलेत पठाराला पाणी देण्यासाठी, याचाही वापर या निवडणुकीच्या निमित्तानं होणार आहे. अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू, नक्की त्यांचे काय मत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. लोकसभेची निवडणूक आहे, माहिती आहे तुम्हाला?
आपल्याला ते मला डोकं हल्लेलं आहे तेवढं, ते पिक्चर सोडून ते बाकी कोणी नाही, नाही त्याच्यावर बोलायचंच नाही.
बरं, काय सांगाल तुम्ही, शेतकरी खुश आहे का सरकारच्या धोरणावर? शेतकऱ्यांच्या धोरणावर शेतकरी खुश आहे का?
नाही.
का बरं, का नाही,
हा?
का खुश नाही?
बस नाही एवढंच आहे, बाकी काय
येणारी जी निवडणूक आहे त्याच्यावर पठार भाग बहिष्कार टाकणार आहे असे काही शेतकरी म्हणतात, तर असं होईल का?
नाही. मी पठार भागातला नाही, मी घाटाखालचा, इथं बाहेर दुकान चालू.
घाटाखालचे. अजूनही काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू.
कुठले आहे तुम्ही? गाव कोणते आहे तुमचं?
आणि
आणि काय व्यवसाय, काय नोकरी करता, व्यवसाय?
नाही नाही, व्यवस्थित.
शेती.
तसंच.
काय खुश आहे का आता शेती?
नाही नाही.
सरकारची धोरणं कशी आहेत शेतकऱ्यांसाठी?
काय बरोबर नाही.
बरोबर नाही?
नाही.
मग आता लोकसभेची निवडणूक लागली, आता येणार तुमच्याकडे मतं मागायला, मग शेतकरी काय भूमिका घेणार?
काय, आम्ही आमच्या पद्धतीने दाखवून देऊ ना त्यांना.
म्हणजे नक्की काय दाखवणार?
हा, मग मतदान कोणाला करायचं, कोणाला नाही.
पण नक्की सरकारच्या बाजूने मतदान होईल शेतकऱ्यांचं का विरोधात होईल?
शेतकऱ्यांच्या विरोधातच होईल ना.
म्हणजे सरकारच्या विरोधात होईल.
हो.
उमेदवार कोण आहे तुम्हाला माहिती आहे का लोकसभेला, शिरूर लोकसभेला?
अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव.
शिवाजी आढळराव माजी खासदार आहेत, 15 वर्ष ते खासदार होते. अमोल कोल्हे 5 वर्ष खासदार होते. दोघांचं मूल्यमापन केलं तर कुणाचं काम चांगलं आहे?
दोघांचं पण काम चांगलं तसं.
दोघांचं काम चांगलं आहे. पण आता मग हा जो पठार भाग आहे कोणाच्या पाठीशी उभा राहील?
आता
तुमचा अंदाज काय?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे तुमच्या तालुक्यातले म्हणून?
नाही नाही, तसं काय.
मग काय?
सगळ्यांच्या जनतेच्या मनात आहे ना पहिल्यापासून.
जनतेच्या मनात आहे अमोल कोल्हे. हे म्हणतायत अमोल कोल्हेंच्या मागे उभे राहतील लोक, खरं आहे का? राहतील का?
काय माहित आता, काय सांगता येते आपल्याला.
आपण तुम्ही फिरत असता माणसांमध्ये, चर्चा कानावर पडत असतात.
काय चर्चा आहे नाही, काय कानावरती पडायचे.
नाही पडत?
नाही नाही, काय नाही एवढं.
म्हणजे तुम्ही खुश आहात सरकारच्या धोरणावर?
सरकारचे धोरण आहेत काय काय हे शेतकऱ्यांच्या बाजूने नाहीत एवढी, पण काय आता.
मग खुश आहे की नाराज आहे काय?
नाही, तसं काय नाही आपलं, काय आता.
म्हणजे तुम्ही असं 50-50% म्हणायचं, खुश पण आहे नाराज पण आहे.
हा, मग काय.
किती मिनिटं झाले? तालुका जुन्नर येथील ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया. त्यांचं मत असं आहे की आणे पठार भागाला पाणी मिळाल्याशिवाय ते मतदान करणार नाही. काही शेतकरी म्हणतायत की आम्ही भाजप विरोधी मतदान करू. आता निवडणुकीला 40 दिवस बाकी असून नक्की प्रचारामध्ये नक्की काय रंगत येत? निवडणुकीला 40 दिवस बाकी असून प्रचारामध्ये काय रंगत येणार आणि हा भाग नक्की कोणाला मतदान करणार याच्यासाठी आपल्याला निवडणूक निकालाची वाट पाहावी लागणार आहे. आणि तालुका जुन्नर येथे आहोत आणि काही शेतकरी आहेत आपल्यासमोर, त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. सरकारची धोरणं, येऊ घातलेली निवडणूक आणि त्या निमित्ताने शेतकऱ्यांमध्ये असणारी नाराजी याबाबत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नक्की ते का नाराज आहेत. तुम्ही का नाराज आहे शेतकरी म्हणून?
आता हे सरकार आता जवळजवळ आता किती एकत्र आलेलं सरकार आहे आणि शेतकऱ्यांकडे तर कोणी लक्षच देत नाही. शेतकऱ्यांच्या कोणत्याच मालाला बाजार नाही. आता कांद्याला जवळजवळ 9 वर्ष झाले बाजार नाही. कांदा फेकून द्यायची पाळी आली आणि कांद्याला बाजार नाहीत. आणि आमच्या पठार भागावर आम्ही कित्येक वेळा आम्ही आंदोलनं केली, आमच्याकडे पाण्याचा कोणीच विचार करत नाही.
पण तुम्हाला विधानसभेला आश्वासन दिले जातात, लोकसभेच्या निवडणुकीला आश्वासन
त्याच्यामुळे हो, आश्वासनं सर्व पक्षांच्या नेत्यांनी दिलेली आहेत आम्हाला, पण आश्वासनाची पूर्ती कुणीच केलेली नाही आजपर्यंत. आम्ही आता ह्या वेळेस असं ठरवलेलं आहे का मतदानावरच बहिष्कार टाकणार आहे आणि आम्ही आमच्या ग्रामपंचायतचे 4 गावां मिळून ठराव घेतलेले आहेत आणि त्यांना ते पाठवलेले आहेत.
आता दोन उमेदवार आहेत, शिवाजीराव आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे, दोघांनाही काय सांगा?
नाही, काय नाही, नमस्कार करणार आणि काय येऊच नका इकडं, आम्ही मतदानच करणार नाही. आमचा पठार भाग बहिष्कार टाकलेला आहे आणि मतदान होणारच नाही. किती कुणी काहीही म्हणाल, पक्षाचे नेते इथं काहीतरी करतील.
त्यांचे जे पक्षाचे जाहीरनामे आहे, त्याच्यात त्यांनी जाहीर करावं का आणि पठाराला पाणी देईल म्हणून?
नाही नाही, जाहीर करून काय, लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही. आम्हाला लेखी आश्वासन किंवा चौथ्या सुप्रीमामध्ये जर आमच्या आणे पठारचा समावेश केला तरच आम्ही मतदान करणार, अन्यथा मतदान कोणत्याच निवडणुकीवर करणार नाही.
माजी आमदार शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके हे सगळे या प्रश्नावर बोलत होते इथून मागे, पण त्यांनी काही केलं का नाही?
नाही नाही, पण कृती काहीच नाही झाली आजपर्यंत, कृती कोणाचीच झालेली नाही. आणि पठारला डावललेलंच आहे. आणि आता जो पाणी साठा आहे तो पण पुढे जर गेला तर आम्हाला जुन्नर तालुक्यात 5 धरणं असून आम्हाला पाणी नाही,
46 दिवस झाले पाटाला पाणी.
आम्हाला परत कधी मिळणार सुद्धा नाही. त्याच्यामुळे आम्ही मतदानावर बहिष्कार या भूमिकेवर सगळे आणि पठार ठाम आहे.
या होत्या अनेक पठारावरील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. आणि पठारावरील शेतकरी त्यांना पाणी मिळत नाही, नुसते आश्वासनं मिळत आहेत म्हणून नाराज आहेत. आणि येत्या निवडणुकीमध्ये येणारे जे राजकारणी आहेत, येणारे जे पक्षाचे उमेदवार आहेत ते नक्की काय आश्वासन घेऊन येणार हे आता आपल्याला येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत पाहावे लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे आणि तालुका जुन्नर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.